अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि तितक्याच आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेल्या विषयावर बोलणार आहोत.
हो, ज्ञानेश्वरीतील पाचवा अध्याय, कर्मसंन्यासयोग.
अगदी. म्हणजे अनेकांच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न येतोच की नेमकं काय श्रेष्ठ, कर्म करत राहणं की सगळं सोडून देणं म्हणजे संन्यास घेणं.
बरोबर. हाच तर अर्जुनाचाही मूळ प्रश्न होता. भगवद्गीतेत तो याच द्वंद्वात अडकला होता.
हो ना, आधी कर्मयोगाचं महत्त्व ऐकलं, मग ज्ञानाबद्दल ऐकलं आणि त्याचा गोंधळ उडाला.
अगदी. त्याला कळेना की आता काय करू, युद्ध करू की सगळं टाकून निघून जाऊ.
आणि मग भगवान श्रीकृष्णांनी गीतेच्या या 5व्या अध्यायात जे उत्तर दिलंय आणि त्यावर माऊलींनी म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी जे भाष्य केलंय, काय ओघवती भाषा, काय दृष्टांत.
अप्रतिम. म्हणून तर आज आपण याच अध्यायातले काही महत्वाचे मुद्दे, त्याचा गाभा समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, गीतेचे मूळ श्लोक आणि त्यावर माऊलींचं विचार या दोन्हीचा धागा पकडून पुढे जाऊ.
आपला उद्देश हाच आहे की कर्म आणि त्याग किंवा कर्मयोग आणि संन्यास यांचा खरा अर्थ काय आहे हे समजून घेणं. नुसतं वरवरचं काहीतरी करणं म्हणजे कर्मयोग नाही आणि नुसतं पळून जाणं म्हणजे संन्यास नाही.
बरोबर. तर सुरुवात करूया अर्जुनाच्या त्या गोंधळापासून. गीतेच्या 5व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच तो विचारतो, नाही का?
हो, तो पहिला श्लोक. संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च शंससि यत् श्रेय एतयोरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम.
5.1 म्हणजे हे कृष्णा, तुम्ही कधी कर्माच्या त्यागाची म्हणजे संन्यासाची प्रशंसा करता तर कधी कर्मयोगाची.
या दोन्हीपैकी माझ्यासाठी निश्चितपणे कोणतं एक जास्त चांगलं आहे, कल्याणकारक आहे ते मला सांगा. हा त्याचा सरळ सवाल होता.
पण हा गोंधळ का झाला असावा त्याच्या मनात? आधीच्या अध्यायात ऐकून सुद्धा?
स्वाभाविक आहे ना. तिसऱ्या चौथ्या अध्यायात श्रीकृष्णांनी कर्मयोगाची महती सांगितली, ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. मग अर्जुनाला वाटलं असेल की अरे, जर ज्ञानच श्रेष्ठ आहे आणि ते मिळाल्यावर कर्मांची गरजच उरत नाही,
तर मग हे युद्ध वगैरे कर्मांच्या फंदात कशाला पडायचं, सरळ संन्यास घ्यावा.
अगदी. त्याला दोन्ही मार्ग चांगले वाटत होते, पण एक निवडायचा होता. माऊली म्हणतात की जणू अमृताचे दोन सागर समोर आणून ठेवले आणि सांगितलं की यातला एक निवड. तशी अवस्था झाली होती बिचाऱ्याची.
मग भगवंतांनी काय उत्तर दिलं? कोणता मार्ग निश्चितपणे श्रेष्ठ सांगितला?
श्रीकृष्ण लगेचच उत्तर देतात, संन्यासः कर्मयोगश्च निश्रेयस करावभव.
म्हणजे?
दोन्ही मार्ग चांगले आहेत.
हो, दोन्ही मार्ग निश्रेयसकारक आहेत, म्हणजे मोक्ष देणारेच आहेत. पण, आणि हा पण महत्वाचा आहे.
काय?
तयोस्तु कर्मसन्यासात कर्मयोगो विशिष्यते. 5.2 म्हणजे या दोहोंमध्ये कर्मयोगाचा मार्ग हा कर्मसन्यासापेक्षा विशिष्यते, म्हणजे अधिक सोपा, सुलभ आणि म्हणून व्यवहारात श्रेष्ठ आहे.
अच्छा, पण असं का? ज्ञान झाल्यावर कर्माचा त्याग करणं हे जास्त स्वाभाविक वाटतं की.
मग कर्मयोग श्रेष्ठ का मानला?
याचं कारण श्रीकृष्ण पुढे स्पष्ट करतात. ते म्हणतात, संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुम योगतः.
म्हणजे हे महाबाहो अर्जुना, कर्मयोगाच्या अभ्यासाशिवाय, म्हणजे चित्तशुद्धीशिवाय केवळ वरवरचा संन्यास मिळवणं हे दुःखदायक आहे.
दुःखदायक? कसं काय?
कारण काय होतं की आपण वरून कर्म सोडली समजा, कपडे बदलले, घर सोडलं, तरी मन ते कुठे जातं? मनातील वासना, आसक्ती, रागद्वेष हे इतके खोलवर असतात की ते केवळ बाह्यत्यागाने जात नाहीत.
अगदी. ज्ञानेश्वर माऊली याच विचाराला पुढे नेतात. ते म्हणतात की ज्याने योगाभ्यासाने आपलं मन जिंकलेलं नाही, त्याला नुसता संन्यास म्हणजे एक ओझच वाटेल. तो वरून शांत दिसेल कदाचित, पण आतून द्वंद्वांनी पोळलेला असेल. याउलट कर्मयोग हा कसा आहे, तर तो हळूहळू चित्त शुद्ध करण्याचा एक राजमार्ग आहे, प्रॅक्टिकल मार्ग आहे.
अच्छा, म्हणजे खरा संन्यास हा काहीतरी वेगळा आहे. तो बाह्य वेशात किंवा जागा बदलण्यात नाही, तर आतल्या वृत्तीत आहे. मग खरा संन्यासी कोण? माऊली काय म्हणतात?
अगदी बरोबर. खरा संन्यास हा पूर्णपणे मानसिक आहे. गीतेत काय म्हटलंय बघा.
ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती.
म्हणजे जो कशाचा द्वेष करत नाही आणि कशाची इच्छा कामना करत नाही,
तो नित्यसन्यासी समजावा. कारण असा माणूस जो द्वंद्वांच्या, म्हणजे सुखदुःख, राग, द्वेष याच्या पलीकडे गेला आहे. निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. तो सहजच बंधनातून मुक्त होतो.
म्हणजे कर्माच्या बंधनातून.
हो. ज्ञानेश्वर माऊली तर म्हणतात की ज्याच्या मनातून हे माझं, हे तुझं, हा चांगला, हा वाईट, मला हे हवं, ते नको, असले सगळे भेद आणि इच्छा गळून पडल्या आहेत ना, तो जरी संसारात राहत असला, अगदी हजारो कर्म करत असला, तरी तो नित्य संन्यासीच आहे.
तो माणूस. असं कसं काय?
कारण त्याच्या कर्मांना फळाची अपेक्षा चिकटलेली नसते. त्यामुळे ती कर्म त्याला बांधत नाहीत. माऊली उदाहरण देतात. सोनं अग्नीत टाकल्यावर कसं अधिक शुद्ध होतं, काळीमा निघून जातो, तसं त्याचं मन कर्मांमध्ये राहूनही निष्पाप शुद्ध राहतं.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे कर्म करणं आणि संन्यासी असणं हे एकाच वेळी शक्य आहे. मग हा कर्मयोग आणि दुसरा मार्ग जो आहे ध्यान मार्ग किंवा सांख्य, हे वेगळे आहेत की एकच आहेत शेवटी?
श्रीकृष्ण म्हणतात की जे अज्ञानी आहेत, बालाहा, तेच या दोन्ही मार्गांना वेगळं मानतात. सांख्य योगौ पृथक बालाहा प्रवदंती न पंडिताहा.
पंडित लोक वेगळं मानत नाहीत.
नाही, कारण एकमप्यास्तिथ्या सम्यक उभयोर्विंदते फलम, म्हणजे जो एका मार्गावर जरी व्यवस्थित चालला तरी त्याला दोन्हीचं फळ मिळतं, म्हणजे आत्मज्ञान आणि मोक्ष. आणि पुढे अजून स्पष्ट करतात, यत् सांख्यैः प्राप्यते स्थानम तद योगैरपि गम्यते.
जे स्थान ज्ञानमार्गाने मिळतं तेच कर्मयोगानेही मिळतं.
म्हणजे दोन्हीचं डेस्टिनेशन एकच आहे.
अगदी. एकम सांख्यमच योगम यह पश्यति स पश्यति. म्हणून जो सांख्य आणि योग यांना तत्वतः एकच पाहतो, तोच खरा पाहतो, त्यालाच कळले असं समजावं. माऊली म्हणतात की हे कसं आहे तर एकाच गावाला जाणाऱ्या दोन वेगवेगळ्या वाटांसारखं. योग हा जास्त लोकांच्या आवाक्यात येणारा, हळूहळू पण निश्चितपणे चित्तशुद्ध करत नेणारा मार्ग आहे.
यातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की अंतिम ध्येय एकच आहे. पण या मार्गावर चालताना समत्व बुद्धी किंवा समदर्शित्व यावर खूप जोर दिलाय. हे काय आहे नक्की आणि अवस्था येते कशी? ज्ञानेश्वरी त्याबद्दल काही खास वर्णन आहे का?
हो, समत्व बुद्धी हा तर या अध्यायाचा आत्माच म्हणायला हवा. गीतेतला तो अत्यंत प्रसिद्ध श्लोक आहे ना, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाकेच पंडितः समदर्शिनः.
हो, म्हणजे पंडित किंवा ज्ञानी पुरुष हा विद्या आणि विनय यांनी युक्त असलेल्या ब्राह्मणात, गायीमध्ये, हत्तीमध्ये, कुत्र्यामध्ये आणि चांडाळामध्ये सुद्धा
एकाच आत्मतत्वाला पाहतो.
बरोबर. त्याच्या दृष्टीने हे बाहेरचे भेद, वरवरचे फरक गौण असतात, महत्वाचे नसतात.
आणि ज्ञानेश्वर माऊली याचं वर्णन कसं करतात? माऊली तर याचं वर्णन करताना अक्षरशः परमोच्च बिंदू गाठतात. ते म्हणतात, असा ज्ञानी पुरुष म्हणजे जणू काही चालता बोलता सूर्यच.
सूर्य.
म्हणजे काय?
सूर्य.
सूर्य जसा बघा राजवाड्यावर पण तसाच प्रकाश टाकतो आणि झोपडीवर पण तसाच, गंगेच्या पाण्यावर पण आणि गटाराच्या पाण्यावर पण सारखाच प्रकाश टाकतो. तो काही भेदभाव करत नाही.
खरंय.
तसा ज्ञानी पुरुष सर्वांना समभावाने पाहतो. त्याच्या मनात हा उच्च, तो नीच, हा माझा मित्र, तो माझा शत्रू असा भेद उरतच नाही.
वा. पण ही अवस्था येते कशी? म्हणजे नुसते हे वाचून किंवा बौद्धिक पातळीवर समजून हे शक्य आहे का?
नाही, केवळ बौद्धिक समज पुरेशी नाही इथे. ही अवस्था येते आत्मज्ञानातून. जेव्हा साधकाला सर्वम खल्विदम ब्रह्म, हे सर्व काही जे दिसतंय, जाणवतंय ते ब्रह्मच आहे, या सत्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो.
तेव्हा त्याच्या दृष्टीतील भेद आपोआप गळून पडतात.
असलेलं मूळ तत्व, ते चैतन्य, ते एकच आहे. माऊली उदाहरण देतात, मातीची भांडी घ्या. त्यांचे आकार वेगळे वेगळे असतील, पण माती तर एकच असते.
बरोबर. किंवा सोन्याचे दागिने.
हो, दागिन्यांचे प्रकार वेगळे असले तरी सोनं तर एकच असतं. तसंच सर्व जीवांमध्ये आत्मा एकच आहे हे ज्याला कळतं तो समदर्शी होतो.
आणि या समत्व बुद्धीचं फळ काय मिळतं?
गीतेत लगेच पुढच्या श्लोकात सांगितलंय, इह हैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः, 5.19.
म्हणजे?
म्हणजे ज्यांचं मन या साम्य अवस्थेत, या समतेमध्ये स्थिर झालं आहे, त्यांनी इथे याच जगात, याच देहात असतानाच जन्ममृत्यूच्या फेऱ्यावर विजय मिळवलेला असतो. ते मुक्त झालेले असतात.
म्हणजे असा ज्ञानी किंवा योगी जगात राहूनही जगापासून पूर्णपणे अलिप्त असतो. तो सगळी कर्म करतो, पण त्याला त्याचं बंधन लागत नाही.
यासाठी गीतेत आणि ज्ञानेश्वरीत ते कमळाच्या पानाचं खूप सुंदर उदाहरण दिलंय, नाही का?
अगदी. तो दृष्टांत इतका समर्पक आहे. गीतेत म्हटलंय, ब्रह्माण्यधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ जो आपली सगळी कर्म ब्रह्मामध्ये अर्पण करून, म्हणजे मी करता हा भाव सोडून ईश्वरच करतोय या भावनेनं, आणि संगम त्यक्त्वा म्हणजे आसक्ती सोडून कर्म करतो, लिप्यते न स पापेन, त्याला पापाचा म्हणजे कर्माच्या फळाचा, चांगल्या किंवा वाईट कशाचाच लेप लागत नाही.
त्याला
कशाप्रमाणे? तर पद्मपत्रमिवांभसा, जसं पाण्यामध्ये असून सुद्धा कमळाच्या पाण्याला पाण्याचा स्पर्श होत नाही, ते भिजत नाही, कोरडं राहतं.
वा, कोरडं राहतं.
हो. ज्ञानेश्वर माऊली याचं अजून विस्तारानं वर्णन करतात. ते म्हणतात, असा योगी सगळे व्यवहार करतो, इंद्रियांचे व्यापारही करतो, पण त्याचं मन आतून त्याच्या आत्मस्वरूपात इतकं मग्न असतं की बाहेरच्या गोष्टी त्याला चिकटतच नाहीत.
अच्छा.
गीतेत पुढे म्हटलंय, कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ते संगम त्यक्त्वा आत्मशुद्धये.
म्हणजे योगी शरीर, वाणी, मन, बुद्धी आणि केवळ इंद्रियांनी सुद्धा कर्म करतात.
पण कशासाठी? तर संगम त्यक्त्वा आत्मशुद्धये, आसक्ती सोडून केवळ आत्मशुद्धीसाठी. त्यांचं कर्म अगदी सहज स्वाभाविक असतं, जसं फुलांनी सुगंध द्यावा. त्यात कोणतीही स्वार्थी ओढ नसते, मला काय मिळेल हा विचार नसतो.
हे ऐकायला खूपच आदर्श वाटतं, पण मग या अलिप्ततेचा, या समत्व बुद्धीचा आणि या निष्काम कर्माचा अंतिम परिणाम काय होतो? ज्याला आपण ब्रह्मनिर्वाण किंवा मोक्ष असं म्हणतो, ती अवस्था नक्की कशी असते? ज्ञानेश्वर म्हणतात की असा योगी देहात असूनही मुक्त असतो.
होय, हाच कर्मयोगाचा परमोच्च बिंदू आहे, त्याचा फळ आहे. जेव्हा चित्त पूर्णपणे शुद्ध होतं, समत्व बुद्धी स्थिर होते आणि आसक्ती पूर्णपणे नष्ट होते, तेव्हा योगी आपल्या खऱ्या स्वरूपाला ओळखतो.
खरं स्वरूप म्हणजे आत्मा.
हो, आत्मतत्वाला ओळखतो आणि त्याचा परमात्म्याशी म्हणजे ब्रह्माशी जी एकरूपता आहे त्याचा तो अनुभव घेतो. गीतेत म्हटलं आहे, न प्रहृष्येत प्रियम प्राप्य नोद्विजेत प्राप्य चा प्रियम.
म्हणजे प्रिय गोष्ट मिळाल्यावर जो फार हर्षित होत नाही आणि अप्रिय गोष्ट घडल्यावर उद्विग्न म्हणजे दुःखी होत नाही.
बरोबर. स्थिर बुद्धिर्रसम्मूढो ब्रह्मविद ब्रह्मणी स्थितः. ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित आहे, तो ब्रह्मवेत्ता ब्रह्मामध्ये स्थित असतो असं समजावं.
आणि त्याला आनंद कसा मिळतो?
पुढे सांगतात, बाह्य स्पर्शेष्वसक्तात्मा विंद्यत्यात्मनी यत्सुखम स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखम अक्षयमश्नुते.
5.21.
म्हणजे बाहेरच्या विषयांपासून, स्पर्शांपासून ज्याची आसक्ती पूर्णपणे निघून गेली आहे,
त्याला आत्म्यातच जे सुख मिळतं ते अक्षय असतं, ते कधीही न संपणारं सुख असतं. तो ब्रह्मयोगाने युक्त होऊन त्या अक्षय सुखाचा अनुभव घेतो.
आणि ह्याच अवस्थेला माऊली काय म्हणतात?
माऊली या अवस्थेला जिवंतपणेच मुक्त किंवा देह असताची विदेह असं म्हणतात. याच अवस्थेला ब्रह्मनिर्वाण म्हणजे ब्रह्मामध्ये विलीन होणे, शाश्वत शांती मिळणे असं म्हटलं आहे. हा आनंद बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसतो, तो आतून स्फुरणारा अक्षय असतो. मग अशा ब्रह्मनिर्वाण पदाला पोचलेल्या योग्याची जीवनशैली, त्याचं रोजचं वागणं कसं असतं? तो इतरांपेक्षा वेगळा कसा दिसतो किंवा वागतो?
श्रीकृष्ण सांगतात की असा योगी अत्यंत संतुलित जीवन जगतो. त्याचं मन, इंद्रिय आणि बुद्धी त्याच्या पूर्ण ताब्यात असतात. गीतेत शब्द आहेत यतेंद्रिय मनोबुद्धी. इच्छा, भय आणि क्रोध यांपासून तो पूर्णपणे मुक्त झालेला असतो. विगतेच्छा भय क्रोध. तो मिताहार घेतो, म्हणजे गरजेपुरतंच खातो. त्याचं बोलणं संयमित असतं. त्याला बाहेरच्या विषयांमधून मिळणाऱ्या क्षणिक सुखाची ओढ नसते.
का नाही?
कारण गीतेत म्हटलंय, येही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एवते. म्हणजे इंद्रिय आणि विषय यांच्या संपर्कातून जे भोग, जे सुख मिळतं, ते शेवटी दुःख देणारच असतं. ते तात्पुरतं असतं.
आणि योग्याला तर आतला अक्षय आनंद सापडलेला असतो.
अगदी. त्यामुळे त्याला बाहेरच्या क्षणिक सुखांची गरजच वाटत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की त्याचं वागणं इतकं सहज आणि स्वाभाविक असतं की तो जणू काही जगाचा भाग असूनही नाहीये. तो गर्दीत असूनही एकटा असतो, कारण त्याचं मन आत रमलेलं असतं आणि तो एकटा असूनही सर्वांसोबत असतो, कारण तो सर्वांमध्ये स्वतःला आणि स्वतःमध्ये सर्वांना पाहतो.
आणि या सगळ्याचा, या जीवनशैलीचा, या साधनेचा परिपाक म्हणजे परमशांती. पण कर्म करत असताना, जगात वावरत असताना ही शांती कशी काय टिकून राहते? कारण सामान्यपणे कर्म म्हटलं की धावपळ, स्ट्रेस, ताणतणाव हे चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं.
हा, अगदी कळीचा मुद्दा आहे. गीतेनुसार खरी आणि टिकाऊ शांती ही निष्काम कर्मयोगातच आहे. भगवंत म्हणतात, युक्तः कर्मफलम त्यक्त्वा शांतिमाप्नोती नैष्ठिकीम.
5:12.
युक्तः म्हणजे कर्मयोगी.
हो, कर्मयोगी कर्माचं फळ त्यागून नैष्ठिकीम शांतीम म्हणजे स्थिर, अंतिम, कधीही न ढळणारी शांती मिळवतो.
आणि याउलट अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. जो योगी नाही, म्हणजे जो सामान्य माणूस कामनांच्या प्रेरणेने, फळाच्या इच्छेने, फळात आसक्त होऊन कर्म करतो, तो बांधला जातो आणि त्यामुळे नेहमी अशांत राहतो.
अच्छा, म्हणजे शांती फळाच्या त्यागात आहे.
बरोबर. कर्मयोगी फळाची अपेक्षाच ठेवत नसल्यामुळे त्याला यशाचा उन्माद नसतो आणि अपयशाचं दुःखही फारसं टोचत नाही.
त्याने आपली सर्व कर्म आणि त्यांची फळं ईश्वराला अर्पण केलेली असतात. त्यामुळे त्याचं मन आपोआप स्थिर, शांत आणि समाधानी राहतं.
माऊलींचं काही उदाहरण आहे इथे?
माऊली म्हणतात की ही शांती म्हणजे समुद्रासारखी असते. बघा, समुद्राचा पृष्ठभागावर कितीही लाटा उसळल्या, वादळं आली तरी आतून तो कसा शांत आणि गंभीर असतो. तशीच या योग्याची शांती बाह्य परिस्थितीने ढळत नाही, कारण ती आत्मज्ञानातून आणि अनासक्तीतून आलेली असते.
खरंच खूप सुंदर आणि सखोल विचार आहेत हे.
निश्चितच. तर आपण ह्या पाचव्या अध्यायाचं सार जर थोडक्यात मांडायचं ठरवलं तर काय म्हणता येईल?
काय म्हणता येईल?
की मोक्ष किंवा आत्मिक शांती मिळवण्यासाठी कर्मांचा पूर्णपणे बाहेरून त्याग करण्याची, म्हणजे सगळं सोडून कुठेतरी निघून जाण्याची आवश्यकता नाही. खरा त्याग हा आंतरिक आहे.
आतला त्याग म्हणजे?
म्हणजे फळाच्या इच्छेचा त्याग, मी करतोय या कर्तेपणाच्या अहंकाराचा त्याग आणि राग, द्वेष, आवड नावड या द्वंद्वांचा त्याग.
आणि हे साधण्यासाठी कर्मयोग हा मार्ग अधिक चांगला आहे.
हो, हे साधण्यासाठी निष्काम कर्मयोग हा सर्वसामान्य माणसांसाठी अधिक सुलभ, व्यवहारिक आणि महत्त्वाचा म्हणजे चित्त शुद्ध करणारा मार्ग आहे. तो हळूहळू आपल्याला ज्ञानाकडे आणि त्या अंतिम शांतीकडे घेऊन जातो.
म्हणजे थोडक्यात आपल्या वाट्याला आलेली भूमिका, आपली कर्तव्य व्यवस्थित पार पाडत असतानाच फळाची चिंता न करता, मी नाही तर ईश्वरच माझ्याकडून हे करवून घेतोय या भावनेने आणि सर्वांमध्ये एकाच परमात्म्याला पाहण्याच्या समत्व दृष्टीने जगणं शक्य आहे.
अगदी.
आणि हेच खरं जगणं, हाच खरा कर्मयोग आहे. कृती आणि अलिप्तता यांचा हा किती अद्भुत संगम ज्ञानेश्वरीत माऊलींनी उलगडून दाखवला आहे. जगात राहून जगावेगळं कसं होता येतं याचं हे एक प्रकारे मार्गदर्शनच आहे.
अगदी बरोबर. आणि आजच्या या आपल्या चिंतनातून मला वाटतं एक विचार आपल्या सगळ्यांसाठी पुढे येतो.
कोणता विचार?
की आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात, मग ते ऑफिसमधलं काम असो, घरातल्या जबाबदाऱ्या असोत किंवा समाजात वावरताना येणारे लहान मोठे प्रसंग असोत, या सगळ्यात आपण ही अनासक्ती म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता केवळ कर्तव्य म्हणून कर्म करण्याची वृत्ती कशी आणू शकतो?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये तेच एक ईश्वरी तत्व पाहण्याचा समत्वभाव कसा जागृत ठेवू शकतो? ज्ञानेश्वरांनी दाखवलेला हा आंतरिक त्यागाचा आणि समतेचा मार्ग आजच्या काळातही तितकाच, किंबहुना मला वाटतं जास्तच प्रासंगिक आहे.
खरंय. यावर आपण प्रत्येकाने नक्कीच विचार करायला हवा.
हो, कदाचित याच विचारात, याच प्रयत्नात आपल्यालाही त्या नैष्ठिक शांतीचा एखादा कण गवसेल.